महाराज गणराया आज या वर्षी सालाबाद प्रमाणे तुझं आगमन झालेलं आहे तर तुझं स्वागत हाय रे महाराज हा गणरायाचा साजरा होतोय साखर मान्यांपासून हिकडनं तिकडं काम धंदे करणारे आपलं लहान सहान छोट व्यवसाय सगळं तुझ्या समारंभासाठी तुझ्या नाचगाड्यासाठी सगळं आयता हजर झालेलं आहे तर काय काय खास खलगेत आलेले तुला माहिती आहे आज गेले कित्येक वर्ष आपला जो मुंबई गोवा जो रोड आहे तो आज अनेक वर्ष चौदा वर्ष पंधरा वर्षे तसाच पडून आहे तरी आमचं सगळं चाकरमानी काही करून केवढे संकट येऊ द्या अगदी प्रवासात संकट आलं ट्रेनमध्ये संकट आलं तरी तुझी सेवा करण्यासाठी येत आहेत तर देवा महाराजा मला काय फोटो सरकारबद्दल बोलायचं नाही पण त्याला चांगली बुद्धी देऊन आमचा हा हायवे चांगल्या पद्धतीचा सुटसुटीत आणि छान मोकळा होऊन दे रे महाराजा जहां तुला मी गार बरोबर आहे पण ह्या सगळ्या वरच्या लोकांना चांगली सद्बुद्धी देऊन त्यांची विचारसरणी चांगली होऊन त्यांना सुबुद्धी दे आणि पुढच्या वर्षी तरी आम्ही सगळे जे साखरमणी येणार आहोत तर खास कालज्ञात येण्यापेक्षा चांगल्या सरळ मार्गाने येऊ दे रा महाराजा देवा महाराजा ही सगळी कृपा तुझी आहे म्हणून आज कोकणावर कुठलाही संकट आजपर्यंत आलेलं नाही आहे आपला शेतकरी इकडं कामधंदा करतोय इतका पाऊस पाणी वागतोय लागतोय इतके पूर येत आहेत तरी पण ह्या कोकणामध्ये आजपर्यंत कोणाला बाधा झालेली नाहीये अशीच तुझी कृपा दृष्टी राहून दे महाराजा <laughs> <laughs> देव कळकळची विनंती करतोय सगळ्या राजकारणांना सगळ्या सरकारना हा जुळून विनंती आम्ही करून झालेली आहे आज तुझ्याकडे आम्ही गाराने घालतोय आमचा कोकणचा रस्ता जो मुंबई आणि गोवा मायगा हायवे जो आहे तो व्यवस्थित होऊन दे आणि सगळ्यांना व्यवस्थित प्रवास करू दे महाराजा